Gramdevata न्यूजचा दणका. खोतवाडीतील अंतर्गत विकास कामाची पाहणी, संबंधित ठेकेदारावर कारवाई. बांधकाम अभियंता आकाश गिरी. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी गावातील अंतर्गत रस्ते गटारीची कामे सुरू आहेत, तर काही कामे पूर्ण झाली आहेत. मात्र एक महिन्यापूर्वी करण्यात आलेला कॉन्क्रीट रस्ता निकृष्ट दर्जाचा झाल्याने रस्त्याला भेगा पडल्या आणि रस्ता उचकटू लागल्याने सदर रस्ते कामाची चौकशी मागणी या आशयाचे वृत्त ग्रामदेवता न्यूज चॅनलवर 20 मे रोजी प्रसिद्ध केले होते. त्या वृत्ताची दखल घेऊन हातकणंगले बांधकाम अभियंता आकाश गिरी यांनी खोतवाडीला भेट देऊन गावात सुरू असलेल्या अंतर्गत रस्ते, गटर्स आदी विकास कामाची सोमवारी पाहणी केली. यावेळी अनेक कामे दर्जाहीन असल्याचे आढळून आल्याने तसेच भागातील नागरिक देखील सुरू असलेल्या तसेच पूर्ण झालेल्या विकास कामाच्या बाबतीत तक्रारी अधिकाऱ्यांना सांगितल्या. यावेळी कामाचे रेकॉर्ड काढून संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करणार असल्याचे यावेळी मीडियाशी बोलताना हातकणंगले बांधकाम अभियंता आकाश गिरी यांनी सांगितले. यावेळी नागेश मुळीक, बाबासूर राजमाने, सतीश पाकले यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.
पण आणि ह्याचा आपण रेकॉर्ड काढूया आणि रेकॉर्ड काढल्यानंतर जे कोण याला जबाबदार आहे त्यांना आपण एक पत्र काढूया.
पत्र काढून साहेब काय होईल, जेणे वाईट नव्हतं आम्हाला.
नाही, पत्र काढणं म्हणजे पत्र काढणं इन the sense आपण त्यांच्यावर कारवाई म्हणजे जे DLP मध्ये आहेत रस्ते ते आपण करून घेऊया.
कारवाई व्हायलाच पाहिजे.